नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, PM किसानची KYC करून तुम्हाला 25,000 रुपये मिळणार आहेत. तर मित्रांनो, यासाठी कोण पात्र असणार आहे, कशाप्रकारे 25,000 रुपये तुम्हाला सरकार देणार आहे, याची संपूर्ण प्रोसेस आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच जर का आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून जवळची बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा. अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतात. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, सर्वात प्रथम आपण या ठिकाणी जर बघितले तर मित्रांनो, तुम्हाला जर 25,000 रुपये मिळवायचे असतील तर तुम्हाला भरपूर शेतकरी मित्रांच्या KYC करायच्या आहेत आणि नंबर 1ला या ठिकाणी तुम्हाला यायचं आहे. जे काही CSC सेंटरवाले आहेत, ज्यांखल ID आहे, त्यांनी जे काही CSC सेंटरमार्फत PM किसान सन्मान निधी योजनेच्या जे शेतकरी आहेत त्यांच्या KYC केल्या तर या ठिकाणी सर्वात जास्त KYC करणाऱ्याला या ठिकाणी 25,000 रुपयाचे पॅकेज देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, PM KYC मार्फत या ठिकाणी एक महत्त्वाची मोहीम राबवण्यात येणार आहे. मित्रांनो, ही मोहीम जी आहे ही 12 फेब्रुवारी ते 21 फेब्रुवारी या दरम्यान करण्यात येणार आहे. मित्रांनो, तुमच्यामार्फत ह्या 12 फेब्रुवारी ते 21 फेब्रुवारीपर्यंत तुम्ही ज्या काही शेतकऱ्यांचे जास्तीत जास्त KYC केल्या आणि हे नंबर 1 टॉपला तुम्ही जर का आले तर तुम्हाला 25,000 रुपयाचं पॅकेज असेल, गिफ्ट असेल, हे तुम्हाला देण्यात येणार आहे. पहिले VLE जो आहे याला सर्वात उत्कृष्ट 25,000 रुपये भेटणार आहेत. आणि मित्रांनो, पुढील जो 2 नंबरला त्यापेक्षा कमी KYC करणाऱ्याला या ठिकाणी 10,000 रुपयाचे पॅकेज हे भेटणार आहेत. आणि मित्रांनो, जे काही 3 नंबरला येणारा VLE आहे तो VLE मित्राला या ठिकाणी 5,000 रुपयाचे पॅकेज मिळणार आहे. आणि मित्रांनो, जर तुम्ही पुढील उत्कृष्ट 20 VLE मधील या ठिकाणी जर बघितले तर तुम्हाला या ठिकाणी चौथ्या क्रमांकाला जर तुम्ही आले तर तुम्हाला 2,000 रुपये मिळणार आहेत. आणि मित्रांनो, जर का तुम्ही ह्या 1 ते 4 क्रमांकापासून क्रमांकाला जर तुम्ही आले नाही तर तुम्हाला या ठिकाणी 25 CSC VLE ला कृषी आणि शेतकरी कल्याण विभागामार्फत प्रशस्तीपत्र दिले जाईल. तर मित्रांनो, जर तुम्ही 50 KYC केल्या आणि हे 50 KYC केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जे प्रमाणपत्र आहे, प्रशस्तीपत्र हे कृषी विभागामार्फत देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही एक नवीन स्कीम या ठिकाणी केंद्र शासनामार्फत असेल किंवा इतर जे काही राज्य शासन आहे यांच्यामार्फत आहे, ही राबवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये VLE जे आहेत म्हणजे CSC centre जे चालवणारे आहेत हे निश्चितच भाग घेऊ शकता, आपले या ठिकाणी कॉन्फिडन्स दावू शकता, शेतकऱ्यांची मदत करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन आले असेल चॅनलला सबस्क्राईब करा, जवळची बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. तर भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.